दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी एकल वापर प्लास्टिक बंदी मोहीम विभागीय कार्यालय क्रमांक 5 मधील प्रभाग क्रमांक 42, 45, 47, 48, 49 व 50 येथील परिसरात विविध आस्थापनांना व हॉटेलधारकांना यांच्याकडून एकल वापर प्लास्टिक वापरल्याने 5 किलो कॅरीबॅग व प्लास्टिक ग्लास जप्त करण्यात आले व 25,000 रुपये दंड आकारण्यात आले. सदरची मोहीम घनकचरा व्यवस्थापन विभाग उपायुक्त घोलप, सहाय्यक आयुक्त भोसले यांच्या आदेशाने तसेच मुख्य सफाई अधीक्षक बिराजदार, सफाई अधीक्षक चराटे यांच्या मार्गदर्शनाखाली व बागेवाडी मुख्य आरोग्य निरीक्षक यांच्या समवेत व सर्व आरोग्य निरीक्षक श्रीमती कांबळे मॅडम, हिंगमेरे, साळुंखे, कुलकर्णी, दोडे, पेरमपल्ली, पुजारी हे सर्व आरोग्य निरीक्षक तसेच सर्व जमादार व सेवक यांच्या उपस्थितीत सदरची कारवाई करण्यात आली.